गेलेल्या वर्षाला गुड बाय आणि नवीन वर्षाचं स्वागत करत असताना गुलाबी थंडीत चाहूल लागते ते बहिरमबुवाच्या यात्रेची. ही यात्रा तशी तमाशे आणि हंडीतल्या मटणासाठी प्रसिद्ध होती. त्यामुळे या यात्रेकडे महिलांचा पाहण्याचा दृष्टिकोन जरा वेगळा होता. हेही महिलांचं खरंच होतं. प्रहारचे बच्चूभाऊ कडू यांनी तमाशे हद्दपार करून तिथं सांस्कृतिक कार्यक्रमाला प्राधान्य दिलं. त्यानंतर नवनियुक्त आमदार प्रवीण पाटील तायडे हे आल्यानंतर त्यांनीसुद्धा जे सांस्कृतिक कार्यक्रमाची इथे परंपरा होती ती आहे त्यापेक्षा कशी जोरानं इथं करता येईल यावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यांचा पहिला कार्यक्रम आहे तो शंकरपट. शंकरपटाची बहिरमची तारीख आहे आठ नऊ दहा. पण बाबा इथं मी पाच तारखेला पोचलो म्हटलं, पाच तारखेलाच एवढ्या रावट्या जोडीच्या पडल्या की येणाऱ्या काळात जे जोळेवाले येतील ते रावट्या टाकायला जागा राहणार नाही, एवढी परिस्थिती म्हटलं इथं बिकट राहील. म्हणजे या पटाचं नियोजन प्रवीण पाटील तायडेच्या कार्यकर्त्यांनी कसं जोऱ्याने केलं याचा एक नमुना आहे म्हटलं. पहा तुम्ही स्क्रीनवर जोड्या पहा, आतापासूनच रावट्या राजो. आता याच्यात काही काही लोक कसे आहे, घरी बसल्यापेक्षा मस्त तिथं जायचं, इथं आहे हंडीचं मटण प्रसिद्ध. म्हणजे बहिरमात महिलांसाठी जेवढी सुरक्षितता आता या यात्रेत आहे आणि सरकार आहे बी जे पीचं आणि आमदार आहे प्रवीण तायडे म्हणून. आणि शेतकऱ्याचं कसं झालं आता जानेवारी महिन्यात थोडेसे शेतीचे कामं ओसरतात, त्यामुळे फुल एन्जॉय म्हणून हा त्याच्याजवळ नवीन वर्षात गुलाबी थंडीत पट आला. पण या पटाच्या नियोजन म्हटलं एवढं चोख केलं येईनं, ह्या तुम्ही सर्व जोड्या पाहता. जेवढे या परिसरातल्या जोड्या आहेत पटाला जेमतेम जानेवारी महिन्यापासून सुरुवात होते, त्यामुळे बैल हे घरी जे बसलेले असतात ते धावपट्टीवर धावले की त्यांचे पाय मोकळे करण्यासाठी हे पट्टी त्यांनी तयार केलेली आहे इथे. स्टेजही म्हटलं एवढं खपके बांधणं चालू आहे, मग आम्ही शंभर माणसं बसतील असं स्टेज चालू आहे. म्हणजे बच्चू कडूचं तर पट राहतच आहे, पण हा तर त्याच्यापेक्षा माणूस बिलंदर दिसते मुले. मी सध्या इथं पाच तारखेला पाच तारखेच्या अगोदरच म्हटलं या माणसानं बॅनर गिनर सबन तंग तयार ओके लावून घेतलं बा. म्हणजे कार्यकर्त्याची फौज किती आहे हे पहा तुम्ही. हा पट्टी गिट्टी धावपट्टी तयार ओके बिलकुल.
डबल पट्टीवर म्हटलं इकडे बैल धावतात, पण आता हे नियोजन कोणाच्या इकडे आहे आणि काय आमदार तर दिसून नाही राहिले, एकच दिवस आले ते म्हणते. राम राम हो भाऊ.
राम राम. काय बा पोटात ते पाहिलं जोड्या तर म्हटलं अगोदर झाले बा, आठ नऊ तारखेचा पट राहिला आणि जोडा आतापासून झाले.
दोन मिनिटं फक्त पहिले मी बोलतो.
हा
मी करजगाव
ते सांगूच नका जोड्या कशा काय आल्या म्हटलं ते सांगा पहिल्यांदा, मग नाव विचारतो मी तुमचं.
जोळ्या म्हणजे हा हा जोळ्या म्हणजे हा सन्मान्य आपले
हा हो ते सबन लोकांना माहित आहे, पण हे नियोजन कसं ते सांगा पहिल्यांदा.
नियोजन म्हणजे आमचे सर्वस्वी आमदार साहेबांनी आमचे रमेश भाऊ तायडे तालुका सरचिटणीस यांच्याकडे दिलेलं आहे.
हा हा हा
यांच्या सोबत आम्ही सर्व लोक नियोजनातून कमीत कमी पंधरा ते वीस दिवसापासून आम्ही ते नियोजन करत आहे.
पण राजू लोक पाचक्षे तुमचे कार्यकर्ते पाहिलं कोणाला विचारलं तर प्रवीण पाटलाचा कार्यकर्ता लय भयानक आहेत बा.
हा अरे पण अरे बाबा, भाजपचा कार्यक्रम आहे हा. इथं अकरा लाखाची जंगी लूट आहे.
अरे बापा,
त्यांच्या जंगी लुटीमध्ये जर लोक राहणार नाही तर मग कोण राहणार?
नाही लोकांना असं वाटलं भाजपचा पैशाचा कार्यकर्तेच नाही, पण इथं तर पाचक्षे कार्यकर्ते दिसून आले बा.
कार्यकर्ते तर तुम्ही आठ नऊ दहाले कार्यकर्ते पहा, पंधरा सोळाले कार्यकर्ते पहा. कुस्तीचा कार्यक्रम इथं जंगी होणार आहे आणि त्या प्रवीण भाऊच्या नेतृत्वात होणार आहे आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात होणार आहे.
अरे बापा बापा बापा, आठ नऊ दहा आले बोलून राहिले, पण ते डिझेल फिझल काही लाईन लावा लागेल ना, पत्रकार उपाशी ठेवसान काय?
हा हा नाही नाही, पत्रकारापासून तर संपूर्ण कार्यकर्त्यापासून तर पूर्ण पटाच्या लोकांच्या पूर्ण व्यवस्था आम्ही सगळी इथं केलेली आहे.
बरं आता हिची व्यवस्था कशी काय हे कोणा?
हे सगळे आमचे जे सर्वस्वी जबाबदार या सर्व गोष्टीला आमचे रमेश भाऊ तायवाडे यांच्याकडे सगळं नियोजन, तुम्ही यांच्या संग बोला.
बरं बरं, राम राम. हो ना, मूर्ती लहान आहे, तुम्ही दोघं उत्साह बा, छोटी आहे पण नियोजन तुमच्या इकडे आहे म्हणते.
नमस्कार नमस्कार नमस्कार. बरोबर आहे, बरोबर. माझ्याकडे पूर्ण नियोजन आहे.
हो ना, तुमचे चेहराही सांगून ना, झोपले गिपले दिसत ना मग तुम्ही.
बहीण आणि आता एक महिन्यापासून आम्ही इथं नियोजन चालू आहे आमचं.
हो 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 हा
बहिरमची यात्रा जशी स्टार्ट झाली त्या दिवसापासून पटरीचं पाहणी, त्याच्यावर पाणी टाकणं, सगळी व्यवस्था आणि जो
बरं आता हे आता पुढचं नियोजन कसं?
पूर्ण नियोजन, पूर्ण जोडीचं नियोजन आमच्यापाशी आहे. पूर्ण पटाचं नियोजन असं केलं आम्ही की जोड्या प्रत्येक बैलाला पाणी, चारा सगळं आम्ही देणार आहे. त्याच्यानंतर लाईटाची व्यवस्था आम्ही केली आहे. जोडीदार जोडीदारांचा सन्मान इथं होणार आहे आणि इथं गावगाळा म्हणजे गावगाळाच होणार, इथं जनरल म्हणजे जनरलच होणार आणि इथं क गट म्हणजे क गटच होणार. याच्या व्यतिरिक्त अल्टी पलटी कोणताच होणार नाही.
हो ना, पण आठ नऊ दहा म्हटलं पोट आहे जोड्या राजा आतापासूनच गत आले ना, मग हे आता येणाऱ्या जोड्याची तुम्ही व्यवस्था कुठं लावसान बाबा? मी तर विचारातच पडलो.
पूर्ण एवढं आमचं नियोजन पूर्ण आहे, हे पूर्ण भरलेलं आहे.
आमचं नियोजन पूर्ण आहे.
पण दुसरी व्यवस्था, पर्याय व्यवस्था आम्ही अजून केली आहे. पूर्ण व्यवस्था, पर्याय व्यवस्था आम्ही केली आहे आणि तिथे कोणत्याही त्रुटी येणार नाही. प्रत्येक जोडीची आम्ही व्यवस्था, सेवा पूर्ण करू.
बरं पाण्या गिण्याची व्यवस्था जोडी मग पाणी
टँकर टँकर
टँकर आम्ही चांदूर बाजाराहून आणले, करजगाव शिरसगावहून आणले. पूर्ण टँकरची व्यवस्था, दहा बारा टँकरची व्यवस्था आहे. पाणी पूर्ण भेटणार.
जेवणाची व्यवस्था.
मी तर म्हणतो स्टेज तर बेजार मोठं दिलं बाबा तुम्ही
शंभर लोकांची व्यवस्था बसण्याची आहे, पाहुण्यांची, अशी टेस्ट टेस्ट केला आहे.
पहिल्यांदा तर पाहून आलो बा मी एवढा खतरनाक पट.
प्रवीण पाटलाचा जंगी पट आहे, एक अकरा लाखाचा पट आहे, हा जंगी लूट आहे. आणि सगळ्या धारक, जोडीदार अ ब अ गट, जनरल गट आणि गावगाळा यांना बक्षीस भेटले पाहिजे याची व्यवस्था आम्ही केली आहे.
म्हणजे इथं असं पार्सलिटी होणार नाही.
नाही नाही, इथं काहीच होणार नाही. इथं फक्त पट म्हणजे पट, पक्षा पक्षपात असं होणार, पक्षपात होणार नाही.
सब- जनसामान्य जोडीधारकाचा सन्मानच होणार.
बरं, आता ह्या ज्या जोड्या तुम्ही बोलावल्या अं, तर यांना काही निरोप बिरोप पाठवले का तुम्ही?
पॉम्पलेट छापले आहे, प्रत्येक जोडीपर्यंत हे पॉम्पलेट गेले आहे आमचे आले आणि प्रवीण पाटलांनी सांगितलं, प्रत्येक जोडीधारकापर्यंत आपण पोहोचत गेलोच पाहिजे आणि हे शेतकऱ्यांचा पट आहे, हा भारतीय जनता पार्टीचा अ, पट आहे. आपण इथून सुरुवात केली, येणाऱ्या काळात याच्या याच्यापेक्षा भविष्याचा पट होणार हे मी तुम्हाला सांगतो.
बरं का हो, बच्चू कडू आमदार होते, त्याने म्हटलं ते कार्यक्रमाची या यात्रेची रूपरेषा बदलवली आणि मी आता ऐकलं बा, ही रूपरेषा आता तुम्ही जशी तशी ठेवून राहिले, म्हणजे आपली भारतीय संस्कृती जशी आहे तशीच लांबून राहिले इथं कुस्त्या गिस्त्या.
कुस्ती आहे पंधरा सोळाला, चौदा पंधराला आमची कुस्ती आहे. याच्यापेक्षा नियोजन आमचं अजून वेगळं आहे. अजून अ, याच्यात खेळाचे कसे बलकम कसं
म्हणजे तुम्ही ते सिक्रेट ठेवून राहिले नियोजन, सध्या ओपन करणार नाही, लोकांना माहित नाही पडलं पाहिजे.
ओपन नाही करू. नाही, नाही, नाही.
म्हणजे बच्चू कडूचा जो पट होता आणि तुमचा पट, याच्यात तुम्हाला फरक दाखवायचा आहे.
बच्चू कडून कारवाडी पण केला, कारवाडीतच त्यानं सगळं केलं आहे, फक्त जोडीचं पट आणि बाकीचं करत होता. आम्ही त्याच्यापेक्षा शेतकऱ्यासाठी इथं उपयोजना काय करायच्या ते आम्ही करत आहे.
पटात ज्यांच्याकडे नियोजन आहे ते रमेश भाऊ तायवळ्या. खरंच पहा, त्याचं चेहऱ्यावर पाहिलं का नाही तो झोपीचाच चेहरा दिसून राहिला आणि एवढं नियोजन त्याचं परफेक्ट आहे.
अविरोध काम काम चालू आहे त्याचं.
म्हटलं येणाऱ्या काळात महाराष्ट्रातला सर्वात मोठा पट हा बहिरमचा राहणार आणि तो म्हणजे प्रवीण भाऊ तायडे यांचा. धन्यवाद. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल, माऊली धांडे, तालुका दर्यापूर, प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुतकर्ता गणेश पाटील साखरे, माऊली धांडे, तालुका दर्यापूर. धन्यवाद.